करून आसन ग्रहण करावे. मनापासून कौतुक केले होते. हीच त्यांच्या कामाची पावती आहे. श्री डॉक्टर श्री विंकी रुगवानीजींचा सन्मान श्री राजेशजी लोया करतील. मोलाचे काम डॉक्टरांतर्फे अव्याहतपणे सुरू आहे. डॉक्टर रुगवानी यांना अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. या सेंटरद्वारे हजारपेक्षा जास्त थॅलसेमिया व सिकलसेल बाधित रुग्णा रुग्णांना व्याधीमुक्त केले आहे. सिंधी हिंदी विद्या समितीचे ते अध्यक्षही आहेत. महाराष्ट्र सरकारचा मेडिको सोशल वर्क विशेष पुरस्कार सरांना मिळाला आहे. थॅलसेमिया थॅलसेमिया व सिकलसेलबाबत समाज जागृती व रुग्णांचे जीवन सुकर व्हावे म्हणून अविरत प्रयत्न सरांकडून अखंड सुरू आहे. ची भावना रुजवण्यासाठीच सेवांकुरची निर्मिती झाली. संपर्क, सेवा, संस्कार ह्यावर आधारित काम करणाऱ्या सेवांकुरची प्रगतीपथावर घोडदौड सुरूच आहे. कोविड काळात विविध पॅथीची एक्सपर्ट लेक्चर ऑर्गनाईज करून त्यांनी फार मोलाचे काम केले आहे. शिवाय जे मायग्रंट वर्कर होते त्यांची तपासणी त्या त्या शहराच्या सीमेवर सेवांकुरने केली. मिशन विश्वास टू वॉरमध्ये वॉर रूम रन करून प्लाझ्मा डोनेशन तसेच ॲज पर अवेलेबिलिटीनुसार ऑक्सिजन बेड्सच्या बाबत पण प्रशासनाला अतिशय मोलाची त्यांनी मदत केली आहे. सध्या उत्तर नागपूर येथे एक सेवा वस्तीमध्ये अभ्यासिका चालते, ज्यामध्ये आपल्या वैद्यकीय विद्यार्थ्यांमधून पाच ते सहा विद्यार्थी शिकवायला जात असतात. सेवांकुरच्या या कामाला मिळालेला प्रतिसाद बघता हाच कार्यक्रम आता इतरही वस्तीमध्ये सुरू करण्याचा मानस सेवांकुरचा आहे. सेवांकुरच्या या कामासाठी खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन. रेखाताई हळवे यांना विनंती करते की त्यांनी अलकाताईंचा सन्मान करावा. या सर्व ठिकाणी प्रकल्पाच्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या नवजात शिशूंना प्रेमळ बाळंतविडा पाठवण्याचे काम डॉक्टर अलकाताई जोग करतात. त्यांच्याच नेतृत्वाखाली आरोह या संस्थेद्वारे हे काम अविरत सहा वर्षापासून सुरू आहे. आतापर्यंत वरील चार प्रकल्पातील हॉस्पिटलमध्ये जन्मलेले एकूण पाच हजार शंभर शिशु हे बाळंतविड्याचे लाभार्थी आहेत. अलकाताई जोग यांच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली आरोह संस्थेतर्फे समृद्ध कुटुंबातील मातांकडून देणगी घेऊन ती बाळंतविड्याच्या रूपाने आदिवासी मातावतीच्या नवजात शिशूंपर्यंत पोहोचविली जाते. विदर्भातील चार सेवा प्रकल्पात जन्म घेणाऱ्या नवजात शिशूंसाठी प्रेमाने बाळंतविडा पाठवणाऱ्या श्रीमती अलकाताई जोग व त्यांच्या आरोह संस्थेचे खूप खूप अभिनंदन. श्री श्रावणकर विशाखाताईंचा सन्मान करतील. विशाखाताई नाही घेऊन त्यांनी अनेक वर्ष हिरवाई हा गट चालवला. त्या गटातर्फे दहा वर्ष शालेय विद्यार्थ्यांसाठी झाडे लावणे, स्वतःची भाजीपाल्याची बाग तयार करणे यासारख्या स्पर्धा घेतल्या. हिरवाईतर्फे घेण्यात येणाऱ्या स्पर्धांमध्ये आजपर्यंत प्रत्येक वर्षी पन्नासहून अधिक परिसरातील अठरा एकर जागेत गेल्या तीन वर्षात अर्बन फॉरेस्टांचे दैनिशवन अशी छोटी जंगले आहेत. बटरफ्लाय गार्डन, कीटकांसाठी घर, नॉलेज सेंटर आणि विद्यार्थ्यांसाठी इको क्लब हे अर्बन फॉरेस्टमधील आकर्षक बिंदू आहेत. विशाखाताईंचे खूप खूप अभिनंदन. पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
माझ्याबरोबर काम करणारी सगळी तरुण मंडळी आहे.
त्यांचेही अभिनंदन. Team work. I P S, M P S C या सगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांकरता आवश्यक ते मार्गदर्शन ऑनलाईन माध्यमातून करण्याचे मोलाचे काम श्री मेहताजी करतात. श्री ऋतुध्वज देशपांडे उर्फ बाबा काका यांना मंचावर आमंत्रित करते. काकांचा सत्कार धनंजयजी कोंडावार करतील. पणे काम करतात, म्हणजेच रोज किमान चार ते पाच झाडे लावून त्याची पूर्णतः काळजी घेऊन ती जगवतही असतात. नागपूरला लागून असलेल्या ग्रामीण भागात उजाड माळरानावर त्यांनी हिरवळ फुलवली आहे. वसुंधरा माऊली ग्रुपच्या मदतीने बाबा देशपांडे यांनी अमरावती रोड ते कारंजाळा ते शेगावपर्यंत चार हजार पाचशे झाडे लावली. जीवनाची फलश्रुती कशात असावी तर आपण कशासाठी जगलो याचे उत्तर आपण स्वतःला स्वतःला देता यावे या उदात्त हेतूने काकांनी गेल्या चाळीस वर्षात दहा हजार झाडे लावली आहेत. विदर्भ साहित्य संघानेही पर्यावरण पुरस्काराने ऋतुध्वज देशपांडे काकांना गौरविले आहे. कर्तबगारीच्या कळसास तुमच्या खिळून राहतील सर्वांच्या नजरा, अलौकिक कार्यास तुमच्या आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा.
व्हावे जीवन यज्ञ समर्पण, व्हावे जीवन यज्ञ समर्पण. समिधामय ही काया साधन, व्हावे जीवन यज्ञ समर्पण. अभिमानाची फुंकर मारून निद्रित वन्ही पुनश्च फुलवून दिव्य नभा असी ज्वाला भिडवून तेजे भरण्या अपुले जीवन व्हावे जीवन यज्ञ समर्पण. दारुण हेरण आज पेटले, भयाण कंदन की जरी घडले, मोहमनीचे टाकून दिधले, प्रतिकाराचा घेऊन या प्रण व्हावे जीवन यज्ञ समर्पण. पांचजन्य रणभेरी फुंकून व्हावे जीवन यज्ञ समर्पण.
हा हो. दहा मिनिटातच आहे, दहा मिनिटाचा वेळ नाही. दहा मिनिटापेक्षा वेळ नाही.
एकमात्र ही गीता गाऊन यज्ञ सांगता ऋत्विज होऊन अर्पित अवघे हे तन मन धन यज्ञ रूप हे करण्या जीवन व्हावे जीवन यज्ञ समर्पण. समर्पण. समिधामय ही काया साधन व्हावे जीवन यज्ञ समर्पण. व्हावे जीवन यज्ञ समर्पण.
त्यांना राष्ट्रासाठी अतीव प्रेम होते. आपली वैद्यकीय पदवी प्राप्त करण्यासाठी त्यांनी कलकत्त्याची निवड केली, कारण कलकत्ता कलकत्ता त्यावेळेस एक क्रांतिकारी लोकांचे केंद्रबिंदू होते. क्रांतिकारी लोकांनी स्थापन केलेल्या अनुशीलन समितीशी ते जोडले गेले आणि त्यासाठी ते तुरुंगात सुद्धा गेले. जेव्हा ते आपले वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून भारतामध्ये घरी परत परतले तेव्हा त्यांनी पूर्ण आपले जीवन देशासाठी समर्पित करायचे ठरवले. शिक्षण पूर्ण झाल्यावर कुठलीही सामान्य व्यक्ती अर्थार्जन करण्याच्या मार्गाने जाऊ शकली असती आणि एक सुखी समृद्ध जीवन जगू शकली असती, पण डॉक्टर हेडगेवारांनी असे केले नाही, कारण ते सामान्य व्यक्ती नव्हतेच. त्यांनी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी विजयादशमीच्या दिवशी संघाची स्थापना केली. संघाची स्थापना केली म्हणजे त्यांनी नेमके काय केले, तर ते लहान लहान मुलांना घेऊन मैदानात खेळ खेळू लागले. त्यांचा असा दृढ विश्वास होता की खेळामधूनच चरित्र निर्माण आणि राष्ट्रभक्तीचे संस्कार दिले जाऊ शकतात. संघाची स्थापना करून हिंदू समाज एकत्रित करण्याचा प्रयत्न सुरू केला. शिवाजी महाराजांनी जसे न थकणारे, न थांबणारे, न वाकणारे मावळे तयार केले, तसेच डॉक्टरांच्या मार्गदर्शनामुळे संघाने आपले स्वयंसेवक तयार केले.
संघाची निर्मिती झाली तेव्हा आपण पारतंत्र्यात होतो. डॉक्टर हेडगेवारांनी तेव्हा चिंतन केले की आपण कोणत्या गोष्टीमुळे पारतंत्र्यात गेलो. तेव्हा त्यांना जाणवलं की हिंदू संघटित नव्हता आणि त्यांना असं वाटलं की आपल्याला स्वातंत्र्य जरी मिळाले आणि हिंदू संघटित नसेल तर आपण परत पारतंत्र्यात जाऊ. त्यांनी या समाजाला एकत्रित करण्यासाठी जे आवश्यक आहे त्याची रचना तयार केली आणि त्याचेच फलस्वरूप म्हणजे संघाची स्थापना. स्वतंत्रता आंदोलनात डॉक्टर हेडगेवारांचे आणि संघाचे फार मोठे योगदान आहे. त्यामध्ये मुख्यतः भैयाजी दाणी यांच्या शेतावर राहिलेले राजगुरू, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विनंतीवरून बाबूराव पळदीकर यांनी त्यांना काबूलपर्यंत पोहोचवणे साठी नाही आहे तर फक्त तर प्रत्यक्ष आचरणात आणण्याचा आग्रह करण्याचे विषय आहे. ते म्हणजे कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संरक्षण, सामाजिक समरसता, नागरिक कर्तव्यांचे पालन, स्वबोध किंवा स्वचे जागरण, यालाच आपण पंचपरिवर्तन सूत्रे असं म्हणतो. त्यातील पहिलं सूत्र म्हणजे कुटुंब प्रबोधन. स्वतःचा परिवार आणि त्याचबरोबर मग उघाने येणारा समाज, समाज आणि कुटुंब यांनी काही कर्तव्य करणं गरजेचं आहे. त्यामध्ये कुटुंब व समाजात मातृभाषेत संभाषणाचा आग्रह धरणे.